Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुका घाणेगावचे सुपुत्र नितीन हनुमंत शिंदे यांनी आपल्या धाडस, शौर्य आणि अतुलनीय तपास कौशल्याच्या जोरावर पोलीस सेवेत वेगळी ओळख निर्माण केली आहे. नुकतीच त्यांची सहाय्यक पोलीस निरीक्षक API पदी पदोन्नती झाली असून हा त्यांच्या परिश्रम आणि निडर कार्यशैलीचा सन्मान आहे. सध्या ते सोलापूर सदर बाजार पोलीस ठाणे येथे कार्यरत आहेत. 2015मध्ये MPSC मार्फत PSI म्हणून निवड झाल्यानंतर त्यांनी नाशिक येथे प्रशिक्षण पूर्ण केले. तसंच गडचिरोली जिल्ह्यात नक्षलविरोधी प्रशिक्षण घेतले. त्यानंतर नक्षलग्रस्त गोंदिया जिल्ह्यात आमगाव पोलीस स्टेशन व C60 नक्षलविरोधी पथकात कार्यरत राहून जीव धोक्यात घालून उल्लेखनीय कामगिरी केली. सालेकसा दरेकसा परिसरातील यशस्वी कारवाईबद्दल भारत सरकारकडून आंतरिक सुरक्षा पदक मिळवून त्यांनी आपली छाप पाडली. पुढे पुणे शहरातील उत्तमनगर भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन व गुन्हे शाखेत कार्यरत राहून अवैध धंदे व गुन्हेगारीवर प्रभावी अंकुश ठेवला. तपास पथक प्रमुख म्हणून सलग 3 वर्षे बेस्ट डिटेक्शन अवॉर्ड मिळवत पुणे पोलीस आयुक्तांकडून गौरव मिळवला. मार्च 2024 मध्ये बदली होऊन सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस स्टेशन येथेही त्यांच्या तपास कौशल्याचा ठसा उमटला. येथे देखील बेस्ट डिटेक्शन अवॉर्ड पटकावत सोलापूर पोलीस आयुक्तांकडून विशेष सत्कार मिळवला. तसंच लोकसभा व विधानसभा निवडणुका सुरळीत व सुरक्षित पार पाडण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. कर्तव्य हाच धर्म आणि सेवा हेच ध्येय या तत्वांचा अंगीकार करून API Nitin Shinde यांनी प्रत्येक नेमणुकीत यशाची नवी उंची गाठली आहे. त्यांचा हा प्रवास केवळ व्यक्तिगत सन्मान नाही, तर संपूर्ण पोलीस दल आणि युवकांसाठी प्रेरणादायी आदर्श ठरत आहे.